सामान्य विज्ञान इयत्ता सहावी स्वाध्याय पाठ आठवा, आपली अस्थिसंस्था व त्वचा. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला टिंबटिंब म्हणतात. आणि याचं उत्तर आहे सांधा. आ बाह्य त्वचेच्या थरामधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते. याचं उत्तर आहे मेलेनिन. ई मानवी त्वचेचे टिंबटिंब व टिंबटिंब हे दोन थर आहेत. अधित्वचा आणि अंतस्त्वचा. ई मानवी अस्थिसंस्था टिंबटिंब भागात विभागली जाते. आणि याचं उत्तर आहे दोन. दोन. सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, ब गट, उखळीचा सांधा, खांदा. दोन बिजागरीचा सांधा, गुडघा. आणि तिसरा आहे सरकता सांधा. उत्तर आहे मनगट. प्रश्न तीन, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. अ हाडांची रचना मऊ किंवा मृदू असते. उत्तर चूक. दुरुस्त विधान आहे हाडांची रचना कठीण असते. ब मानवी अस्थिसंस्था शरीरातील आंतरेंद्रियांचे रक्षण करते. उत्तर बरोबर. योग्य त्या ठिकाणी टिक अशी खूण करा. अ शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे उत्सर्जन संस्था, श्वसन संस्था, अस्थिसंस्था, रक्ताभिसरण संस्था. उत्तर आहे अस्थिसंस्था. ब पायांची व हातांची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. उत्तर आहे बिजागरीचा सांधा. प्रश्न पाच, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्ये करते?
उत्तर, शरीरातील त्वचा पुढीलप्रमाणे कार्य करते. एक, शरीराच्या अंतरंगाचे उदाहरणार्थ स्नायू, हाडे, इंद्रिय संस्था इत्यादींचे रक्षण करते. दोन, शरीरातील आर्द्रता राखून ठेवण्यास मदत करते. तीन, ड जीवनसत्वाची निर्मिती करते. चार, शरीरातील घाम बाहेर टाकून शरीरातील तापमानावर नियंत्रण ठेवते. पाच, उष्णता, थंडी यापासून संरक्षण करते. आ. तुमच्या शरीराची हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? उत्तर एक, हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी मी आहारात कॅल्शियमयुक्त भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ व फळे यांचा समावेश करेल. दोन, रोज सकाळी मोकळ्या हवेत फिरेल व व्यायाम करेल. ई. मानवी अस्थिसंस्थेची कार्ये कोणती? उत्तर, मानवी अस्थिसंस्थेची कार्य एक, शरीराला आकार व आधार देणे. दोन, शरीराचे व शरीराच्या आतील नाजूक इंद्रियाचे रक्षण करण्याचे महत्त्वाचे कार्य अस्थिसंस्था करतात. तीन, शरीराची हालचाल होण्यासाठी अस्थिसंस्थेची मदत होते. ई. आपल्या शरीराची हाडे मोडण्याची कारणे सांगा. उत्तर, कधी कधी आपण खेळताना पडतो किंवा आपल्याला अपघात होतो तेव्हा आपले हाडे मोडू शकतात. तसेच म्हातारपणी हाडे ठिसूळ झाल्यावरही ती मोडू शकतात. उ. हाडांचे प्रकार किती व कोणते? उत्तर, हाडांचे चार प्रकार पडतात. एक, चपटी हाडे. दोन, लहान हाडे. तीन, अनियमित हाडे आणि चार, लांब हाडे. प्रश्न सहा, काय होईल ते सांगा. अ. जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर? उत्तर, शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर आपल्याला शरीराचे भाग वाकवता व फिरवता येणार नाही, त्यामुळे शरीराची हालचाल करता येणार नाही. तसेच उपांगाच्या हाडांची हालचाल होणार नाही.
तर काय होईल ते सांगा. आ. आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसले तर? उत्तर, मेलॅनिनमुळे त्वचेचे संरक्षण होते. जर आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसले तर आपल्या त्वचेचे व आतील भागाचे अतिनील किरणापासून संरक्षण होणार नाही. आपल्या शरीरातील मणक्याच्या तेहतीस हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर काय झाले असते, काय होईल ते सांगा. उत्तर, जर आपल्या शरीरातील मणक्याच्या तेहतीस हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर आपल्याला वाकता येणे, शरीराच्या विविध हालचाली करणे, बसता येणे अशक्य होईल. सात. आकृती काढा. अ. सांध्यांचे विविध प्रकार. सांध्याच्या विविध प्रकाराची आकृती आपणाला या पद्धतीने काढता येईल. आ. त्वचेची रचना ही आकृती आपणाला पुढील प्रमाणे काढता येईल. आठ पॉईंट आठ त्वचेची रचना.